ते DDR Sathe साहेब, CDC Deshmukh साहेब, लोकमंगल सर्व साखर कारखान्यांचे अधिकारी, पदाधिकारी, मी प्रथमतःच जिल्हाधिकारी साहेबांचं मी अभिनंदन करतो की महाराष्ट्रामध्ये एकमेव हा जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी आणि कृषी खात्यानं AIच्या बाबतीमध्ये अत्यंत ॲक्टिव्ह असा पुढाकार घेतला आणि महिन्याभरामध्ये ही दुसरी बैठक या ठिकाणी आयोजित केली. मागच्या बैठकीमध्ये आपण AIबद्दलच्या प्रगतील शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आयोजन केलं, परंतु ही AI संकल्पना राबवत असताना प्रामुख्यानं ऊस पिकासाठी AI ही संकल्पना साखर कारखान्याच्या माध्यमातूनच इफेक्टिव्हपणे राबणार आहे. आणि शेवटी साखर कारखाने, ऊस उत्पादक शेतकरी, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आणि KVK हे एकमेकाशी लिंक झालेली आहे आणि ही सगळी संकल्पना ऊसाच्या पिकामध्ये आणण्यासाठी KVKच्या माध्यमातून गेल्या 4-5 वर्षापासून मायक्रोसॉफ्ट असेल या माध्यमातून त्यांनी हे सगळं संशोधन केलं आणि 3 वर्षापासून प्रत्यक्ष फील्डवर त्याचे जे प्रयोग झाले ते प्रयोग यावर्षी त्याचं प्रत्यक्ष ऊस हार्वेस्ट झाला, त्याचे रिझल्ट्स मिळाले आणि गेल्या 4-5 वर्षापासूनच्या प्रयत्नांना त्यांना यश मिळालं आणि नंतर मग त्याला ते कमर्शियल स्वरूप देण्याच्या दृष्टीनं KVKनं तो निर्णय घेतला आणि या KVKच्या तंत्रज्ञानाचा किंवा KVKच्या माध्यमातून जे संशोधन झालं ते खऱ्या अर्थानं शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीनं साखर कारखाना हे अत्यंत इफेक्टिव्ह माध्यम आहे. कारण शेवटी इंडिव्हिज्युअल शेतकरी हा प्रत्येक गोष्टीचं तंत्रज्ञान स्वतः KVKच्याकडनं आणणं आणि ते राबवणं आणि ते राबवत असताना येणाऱ्या अडचणी असतील, आर्थिक सहाय्य असेल, या बाबतीमध्ये जवळजवळ मागच्या 4-5 महिन्यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष आदरणीय पवार साहेबांनी हा पुढाकार घेतला आणि त्यांच्या पुढाकाराच्या माध्यमातून महाराष्ट्रातला संपूर्ण साखर उद्योग हा जवळपास आज 185 कारखाने कार्यान्वित होते. त्यापैकी या हंगामामध्ये ज्या ज्या कारखान्यांनी गाळप हंगाम घेतला अशा सगळ्या कारखान्यांना वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये मागच्या महिन्यामध्ये सर्व डिसिजन मेकर्स, अध्यक्ष असतील, संचालक मंडळ असेल, कार्यकारी संचालक असेल, यांना एकत्र बोलवून एक फ्रेमवर्क तयार करून घेतलं. आणि आता यामध्ये कलेक्टर साहेब फ्रेमवर्क आता कन्फर्म झालेला आहे. या एक त्रिस्तरीय पद्धतीमध्ये 3 स्टेजेसमध्ये ही संकल्पना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवण्याचं धोरण ठरलं आणि योगायोगानं आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा हे वसंतदादा शुगरचे विश्वस्त आहेत आणि त्या बैठकीला अजितदादा होते.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटनं या संकल्पनेला सुरुवात करण्याच्या दृष्टीनं एक फार मोठं पाऊल उचललं, कारण 25,000 रुपये प्रति हेक्टरीचा जो खर्च आहे हा शेतकरी स्वतः खर्च तेवढा सहन करणं शक्य होणार नाही. संकल्पना नवीन आहे, याच्याबद्दलचे रिझल्ट्स मिळाल्यानंतर शेतकरी स्वतः पुढील खर्च करायला तयारी होतील, परंतु आत्ता सुरुवातीला हा खर्चाचा वाटा विभागला जावा आणि म्हणून पवार साहेबांनी यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून 10 कोटी रुपये त्यांनी बजेट अलोकेशन केलं आणि प्रत्येक शेतकऱ्याला 9,250 रुपये हा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा अनुदानाच्या स्वरूपामध्ये वाटा राहील. एकूण जे 25,000 प्रति हेक्टरी जो खर्च आहे त्या 9,000, त्यातला 9,000 रुपये हा फक्त शेतकऱ्यानं खर्च सहन करायचा आहे आणि 6,750 रुपये हे साखर कारखान्याच्या माध्यमातून साखर कारखान्यानं तो खर्च सहन करायचा आहे. म्हणजे ही जी सुरुवात आहे या सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये 25,000मध्ये शेतकऱ्यांना फक्त 9,000 रुपये खर्च अपेक्षित आहे. बाकीचा खर्च साखर कारखाने आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट याच्या माध्यमातून तो खर्च भागवला जाणार आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे जवळपास 79 साखर कारखाने महाराष्ट्रातले सदस्य आहेत आणि त्या दृष्टीने ते प्रत्येक सदस्य कारखाना जो आहे त्या प्रत्येक सदस्य कारखान्याला या माध्यमातून ते मदत करणार आहे. यामध्ये त्यांचं जी पॉलिसी आहे की फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर जे कारखाने प्रथम क्रमांकानं नोंदणी करतील आणि त्या कारखान्याच्या सभासदांना ही सुविधा त्यामार्फत दिली जाईल. आणि कारखान्यांचा जो सहभाग आहे तो कारखान्याचा सहभाग दोन पद्धतीने विभागला गेलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 133 कारखाने खाजगी क्षेत्रामध्ये आहेत. त्याची एक शिखर संस्था आहे WISMA, West Indian Sugar Mill Association. त्या माध्यमातून खाजगी साखर कारखान्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये त्या कारखान्याच्या माध्यमातून विस्माच्या आणि VSI आणि KVKच्या माध्यमातून ही संकल्पना राबणार आहे. आणि सहकारी साखर कारखाने जे 95 कारखाने आहेत त्या सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य सहकारी साखर कारखाना संघ हे सगळं कोऑर्डिनेशन करण्याची जबाबदारी घेतलेली आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आता दोन्ही खाजगी आणि सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये हा संकल्प राबवण्याचं धोरण ठरलेलं आहे. आता <clears throat> मागच्या 3-4 बैठकामध्ये ह्या संपूर्ण त्रिस्तरीय योजनेमध्ये जे करार करायचे आहेत ते सर्व कराराचे मसुदेसुद्धा आता सर हे साखर कारखान्यांच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. KVK आणि VSI हे टेक्नॉलॉजी ट्रान्सफरचा जो काही करार आहे तो ऑलरेडी करार झालेला आहे. त्यानंतर VSI, KVK आणि साखर कारखान्याचे संघटना विस्मा आणि साखर संघ यांचाही करार झालेला आहे. आणि आता आपल्याला साखर कारखाना आणि ऊस उत्पादक यांच्यामध्ये जो करार करायचा आहे त्याचेही संपूर्ण नमुने हे स्टँडर्डाईज करून सहकारी साखर कारखान्या संघाच्या मार्फत आणि विस्माच्या मार्फत सगळ्या साखर कारखान्याला आता पाठवलेले आहे. आता सर, प्रत्यक्षामध्ये हे जे अंमलबजावणी आपल्याला करायची आहे, प्रामुख्यानं आपल्या जिल्ह्याच्या हद्दीपर्यंत, धाराशिवच्या हद्दीपर्यंत किंवा मराठवाड्याच्या हद्दीपर्यंत जो भाग आहे, आपल्याकडे अडसाळी लागवडीचं प्रमाण नगण्य आहे. त्यामुळं खरी आता ऊसाची लागवड जी होणार आहे ते पूर्व हंगामी ऊस लागवडीपासून सुरू होणार आहे. म्हणजे ऑक्टोबर महिन्यापासून आपल्याकडे लागवडी सुरू होणार आहे. ऑक्टोबरच्या 15 ते नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये साखर कारखान्याचं गळीत पण सुरू होणार आहे. आणि यामध्ये थोडासा तांत्रिक मुद्दा काही चर्चेमध्ये उपस्थित झाला होता माने साहेब, की खोडव्याला हे चालेल की नाही, आणि त्याबद्दलची सगळी साशंकता सुद्धा मी आज डायरेक्ट त्यांच्या शास्त्रज्ञाशी बोललो आणि त्यांनी सांगितलं असं काही नाही आहे, खोडवा पिकाला सुद्धा आपल्याला हे यायचं तंत्रज्ञान अवलंब करता येईल. कारण मुद्दा असा होता की आज आपल्या भागामध्ये यावर्षी 55,000 हेक्टर क्षेत्र ऊसाखाली आहे. ऊसाखालचं ऑप्टिमम शुगर केन प्लांटेशन झालेलं आहे. आता नवीन प्लांटेशन हार्डली एक 8-10 हजार हेक्टरपर्यंत जाईल. त्यामुळं AI फक्त जर नवीन ऊस लागवडीलाच म्हटलं तर ते शक्य होत नव्हतं. आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केली की नवीन लागवडीचं क्षेत्र अधिक खोडवा तुटल्यानंतर खोडव्याचं क्षेत्र, हे दोन्ही क्षेत्रामध्ये AIचं ॲप्लिकेशन करता आलं पाहिजे आणि त्या पद्धतीने त्याचे नॉर्म्स, कारण पूर्व हंगामी किंवा नवीन ऊस लागवडीचं खताचे डोस वेगळे असतील, खोडव्याचे डोस वेगळे असतील, त्याच्यात पाण्याच्या पाळ्या वेगळ्या असतील, तर याबद्दलचं सुद्धा KVK बारामतीनं सांगितलं की आम्ही याचं संपूर्ण तंत्रज्ञान आणि त्याचे सगळं अल्गोरिदम आम्ही डेव्हलप करून आपल्याला द्यायला आम्ही तयार आहोत. त्याप्रमाणे आता आपल्याकडं 1 ऑक्टोबरपासून सर आपल्याला याची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू करावी लागणार. त्यापूर्वीचं जे महत्त्वाचं होमवर्क आहे ते म्हणजे आता प्रत्येक कारखान्यानं आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आमची अपेक्षा सर, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीमध्ये पवार साहेबांनी आणि अजितदादांनी जी अपेक्षा व्यक्त केली, ते 10,000 हेक्टरचं क्षेत्राला जी मर्यादा घातली ना, कारण काय होतं की सर, एखादी कुठली योजना फार लार्ज स्केलवर आपण इम्प्लिमेंट होणार नाही, त्याचे रिझल्ट्स मिळणार नाही. त्यामुळं प्रत्येक कारखान्यानं त्याच्या कार्यक्षेत्रामध्ये जे प्रगतशील शेतकरी आहेत आणि कॉन्सन्ट्रेटेड एरिया आहे.